हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
लोकांना संतुष्ट करण्याच्या फंदात पडाल तर तुम्ही संतुष्ट करणं थांबवल्यावर ते तुमच्याकडे पाठ फिरवतील. खरंच आहे, मी स्वतः अनुभवलंय हे. मला जे करायचंय ते मी करते, कारण देवाने माझं जीवन बदललंय आणि तेच तो तुमच्यासाठीही करेल. प्रत्येक गोष्टीची गुरुकिल्ली देवाच्या वचनात सापडतीये. मी जॉयस Meyer आहे आणि मला खात्री आहे की देव तुमच्या जखमा भरून काढेल निश्चितपणे. मी आज तुमच्याशी लोकप्रिय रोगाबद्दल बोलणार आहे. इथे कोणी लोकांना खुश करणारे आहेत का? बघा, आपण सगळेच काही प्रमाणात असतो आणि नेहमीच ते चुकीचं नसतं. बायबल लोकांना संतुष्ट करा असं म्हणतंच, पण जेव्हा आपण लोकांना संतुष्ट करण्यासाठी देवाला नाराज करतो तेव्हा आपण जे करू नये ते करत असतो खरं तर. आमेन. तर मला काही प्रश्न विचारायचे आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याकडे मदत मागते, तुम्ही हो म्हणता आणि मग नंतर त्याबद्दल तुम्हाला खेद वाटतो का सांगा? तुम्ही हो म्हणता आणि नंतर त्याबद्दल तक्रार करत बसता का सांगा मला? आता इतके शांत राहू नका. कदाचित तुम्ही हो म्हणाल, पण तुम्हाला खरंच नाही म्हणायचं असतं आणि तुम्हाला बळी पडल्यासारखं वाटतं आणि मग तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हे करता त्या व्यक्तीचा तुम्हाला राग येतो, जेव्हा खरं तर आपणच हो म्हटलेलं असतं. मला आठवतंय, मी एका व्यक्तीबद्दल अस्वस्थ होते आणि जेव्हा मला कळलं की तो काही वर्षांपासून माझ्यावर नियंत्रण ठेवू पाहत होता, देव मला म्हणाला, तू त्याच्यावर का चिडतेस, पण तू त्याला हे करू देतीयस. <laughs> तुम्ही परोपकारी आहात का? तुम्ही नाही म्हणता आणि मग स्वतःला दोष देत बसता का? बघा, आपण सगळेच लोकांना संतुष्ट करू इच्छितो. बायबल म्हणते इतरांना संतुष्ट करायलाही हवं आपण. आपण त्याबद्दल नंतर बोलूया, पण बघा, लोकांना आनंदी करणं देवाला नाराज करणारं असू शकतं. तर आपण हे जर मान्यता मिळवण्यासाठी करत असू किंवा माणसांच्या भीतीने करत असू, आपण या भीतीने करतो की या व्यक्तीला मग आपण आवडणार नाही किंवा आपण वाईट आहोत असं त्याला वाटेल किंवा त्यांची मान्यता गमावतोय असं आपल्याला वाटतं, तो रागवेल या भीतीने आपण करतो. आणि बघा, मी एका अतिशय अकार्यक्षम अशा घरात वाढले.
एक असे वडील जे खूपच अपमानास्पद वागवायचे, माझ्यावर लैंगिक अत्याचार करायचे. ते दारू पिऊन घरी घरी यायचे तेव्हा माझ्या आईला खूप मारहाण करायचे. त्यांनी घरातल्या सगळ्यांवर नियंत्रण ठेवलं होतं. ते खूपच खूपच चिडखोर होते ते. आणि मी माझ्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात त्यांना आनंदी ठेवण्याची सवयच करून घेतली होती. त्यामुळे घरात थोडी शांतता असायची आणि मी एक प्रकारची निवासी शांतता राखणारी बनले. आणि जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्याच्या सुरुवातीला असं काही घडतं तेव्हा ती काळी सावली आपल्या अख्ख्या आयुष्यावर राहते, आपण ती घेऊन फिरत असतो. आणि जेव्हा आपण विश्वासात येतो तेव्हा अधिकृतपणे जरी त्यातून आपण मोकळे झालो असलो तरी कायमच्या त्या आठवणी निघून जात नाहीत. हे मी अनुभवलेलं आहे आणि मी त्याबद्दल जागरूक असते. त्यामुळे माझा तो जुना पॅटर्न परत येऊ नये याची काळजी मी घेते. पण असं होतं ना की कधीतरी आपण मागे जातो, म्हणजे ते डिफॉल्ट सेटिंग होऊन जातं आपल्या आयुष्यात. आणि म्हणून जर मी एखाद्याला, एखादा जवळचा, विशेषतः कुटुंबातला किंवा अगदी जिवलग मित्र असेल कुणी, आणि मला असं वाटलं की माझ्यामुळे ते रागावले आहेत, तर मीच पुढाकार घेऊन त्याचं निराकरण करणं हे मला कधी सोपं जातं तर कधी कठीण. आणि मी जरी ते केलं तरी मला हेतुपूर्वकच करावं लागतं. तर तुमच्या आयुष्यात जर असं काही असेल की तुम्ही त्याचा प्रतिकार करता, त्याविरुद्ध उभे राहता, म्हणजे असं नाही की तुम्ही त्यातून मुक्त झाले आहात. बघा, आपल्याला त्याचा प्रतिकार कसा करावा हे माहीत नसण्यापूर्वी कदाचित ही समस्या असेल, तर त्याचा प्रतिकार करावा लागतो हे आपल्यासाठी चांगलं आहे. बघा, मी दररोज अजूनही बोलू नये अशा गोष्टी बोलून जाते आणि म्हणून मला बऱ्याचदा अयोग्य विचारांचा प्रतिकार करावाच लागतो. आणि म्हणूनच बघा, बायबल आपल्याला कधीच सांगत नाही की आपण परीक्षेत पडणार नाही. असं म्हटलंय की तुम्ही परीक्षेत मोहात पडू नये म्हणून प्रार्थना करा. आणि बघा, मोहात पडणं हे पाप नाहीये. जेव्हा जेव्हा आपल्याला मोह होतो तेव्हा त्या कृतीचे परिणाम आपल्या जीवनात दिसतात, तेव्हा ते पाप बनतं. तर तुम्ही मोहात पडता म्हणून खेद वाटून घेऊ नका. लोकांना खुश करणाऱ्यांच्या बालपणात त्यांना योग्य आपुलकी आणि प्रेम मिळालेलं नसतं. पालक, शिक्षक किंवा समवयस्कांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी काही केलं तर त्यानंतरच त्यांना प्रेम आणि आपुलकी मिळत असते. जरी त्यांना कळत असलं की ते चुकीचं आहे किंवा त्यांच्या विवेकाच्या विरोधात आहे, तरी कुणाची तरी मंजुरी मिळवण्यासाठी त्यांच्याकडनं ती कृती केली जाते. तुम्ही ऐका, हे आपण निराश होतो कारण आपण बघा, आपल्याला नेहमीच लोकांची मंजुरी नाही मिळत. जरी आपण त्यांना हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा.
योहान अध्याय 2 वचन 24 आणि 25, त्यात म्हटलंय, येशूने त्याच्यासाठी त्यांच्यावर स्वतःवर भरोसा ठेवला नाही, कारण त्याला त्यांचे विचार माहीत होते. मला हे वचन खूपच मनोरंजक वाटलं, कारण या वचनामुळे माझ्या आयुष्यात मला खूप मदत झाली. कारण आपण लोकांमुळे निराश होतो, अनेकांमुळे, आणि आपल्यामुळे ते सुद्धा होत असतात. आणि येशू असं म्हणाला नाही की त्याचा त्यांच्यावर विश्वास नाही. हेच मला मनोरंजक वाटतं. तो म्हणाला की तो त्यांच्यावर अवलंबून राहू शकत नाही. आणि म्हणूनच आपण नेहमी लोकांवर पूर्णतः अवलंबून राहताना थोडीशी सावधगिरी बाळगावी आणि कधीही कुणाकडूनही अपेक्षा करू नका की तू मला कधीही दुखावणार नाहीस. कारण जेव्हा आपण असं करतो तेव्हा देव आपल्याला त्यांचा कमकुवतपणा दाखवून देतो. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की तोच एकमेव परिपूर्ण आणि विश्वासयोग्य देव आहे. आणि मला वाटतं की येशूने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, कारण यहुदाने त्याचा विश्वासघात केला तेव्हा तो उद्ध्वस्त झाला नाही. जेव्हा पेत्राने त्याला तीन वेळा नाकारलं आणि जेव्हा त्याला वाटलं की शिष्यांनी त्याच्या सगळ्यात वेदनादायक अशा प्रसंगात फक्त 1 तास त्याच्याबरोबर प्रार्थना करावी, पण ते सगळे झोपी गेले आणि तो म्हणाला की तुम्ही माझ्याबरोबर एक घटकाभरही प्रार्थना करू शकत नाही. आणि तरीही तो त्यांच्यावर रागावला नाही किंवा त्यांना दोष देत राहिला नाही. पण ते विधान की तुम्ही माझ्याबरोबर 1 तासही प्रार्थना करू शकत नाही, आपल्याला त्याची अस्वस्थता जाणवते आणि आपण किमान असं करू शकत नाही का? बघा, तरीही त्यामुळे तो उद्ध्वस्त झाला नाही. बघा, हे शक्य आहे. जर आपल्याला हे समजलं की लोकांमध्ये आपल्याला निराश करण्याची किंवा दुखावण्याची क्षमताच नाही, तर आता बघा, तुम्ही इथून तिथून टीव्हीवरून मला पाहूच शकता, पण तुम्ही काय विचार करताय हे मात्र मला माहीत नसतं. जर तुम्ही माझ्या घरी येऊन 2 आठवडे माझ्याबरोबर राहिला तर आपण एकत्र कितीतरी गोष्टी करू आणि मी तुम्हाला याची हमी देते की त्या काळात मी असं काही करीन की जे बघून तुम्ही मनात असं म्हणाल की बापरे, मला नव्हतं वाटलं तुम्ही असंही कराल. मला वाटतं आपण खूप सावधगिरी बाळगायला हवी आणि मी याबद्दल जास्तच जास्तच विचार करते. आपल्याला कठीण जातं इथे यायचं आणि तरीही उपासनेची वृत्ती बाळगायची. अधनमधनं काही विचार येतातच.
बघा, तुम्ही त्यांच्यावर प्रीती करता, त्यांना मान देता, त्यांचा आदर करता, तुम्ही प्रार्थनाही करता, पण तरीसुद्धा उपासना करणारे देव नाहीत. ते देवाचं प्रतिनिधित्व करतात, देवाचं वचन आपल्यासाठी आणतात, पण आपला देव हा ईर्ष्यावान देव आहे आणि आपण त्याचे आहोत. आमेन. आणि म्हणून मी एक प्रश्न विचारते की किती जण आत्ता तणावात आहात सांगा मला. किती जणांना वाटतं की आपल्याला बरंच काही करायचंय? ठीक आहे, मी तुम्हाला काहीतरी सांगते की आपल्याकडे बरंच काही असेल ना, तर मी तुम्हाला सांगते देवाने मला काय सांगितलं ते, की तू तुझं वेळापत्रक तयार केलेस तर तूच ते बदल. आणि तुम्हाला आज कळेलच की जर तुम्ही सगळ्या गोष्टींची यादी करून ठेवली आणि नंतर विचार केलात की मी हे का बरं करतेय. बघा, जेव्हा त्या नियोजित वेळेत तुम्ही कामं उरकून टाकता तेव्हा तुमच्याकडे इतका वेळ असतो की काय करायचं हे सुचत नाही. कारण आज आपण या लोकप्रिय व्यवसायाचा जो हेतू आहे त्याबद्दल बोलणार आहोत. आणि बघा, हेतू, आपला हेतू म्हणजे असं काहीतरी नाही जे आपण वारंवार वारंवार पाहतो. मी अलीकडेच वाचलंय की आध्यात्मिक सत्यनिष्ठा ही स्वतःशी निर्दयपणे प्रामाणिक राहण्याची क्षमता आहे. मी पुन्हा ते सांगते, खरोखर विचार करा यावर. मी आज काही गहन गोष्टींचा उलगडा करणार आहे. आपलं सकाळचं सत्रही छानच झालं. म्हणजे बघा, मी याआधी इतकी उत्तम सत्र कधीच घेतली नसतील कदाचित असं वाटतंय. म्हणजे मला स्वतःलाच ते इतकं आवडलं आणि मी म्हटलं की ते अद्भुत असं आहे. पण मला म्हणायचं की त्या संदेशात कुणालाही दोष सापडला नसेल, कदाचित कुणाला असेलही, पण या संदेशात मी काय सांगू पाहते याचा विचार तुम्हाला करावाच लागेल. कारण मला वाटतं की आपण काहीतरी काहीतरी का करतोय याबद्दल आपण क्वचितच विचार करत असतो आणि आपण फक्त निर्णय घेतो आणि गोष्टी करतो. लोक सांगतात म्हणून आपण ते करतो किंवा ते अपेक्षित असतं म्हणून किंवा ते हवंच केलंच पाहिजे म्हणून. एक सांगू, तुम्ही शांतीने जे हाताळू शकता त्यापेक्षा जास्त भार देव तुमच्यावर टाकतच नाही.
तुम्ही शांतीने जे हाताळू शकता त्यापेक्षा जास्त भार देव तुमच्यावर टाकत नाही आणि घाईसुद्धा करत नाही. <laughs> ओ वा. आता तुमच्यातल्या किती जणांचा असा विश्वास आहे, म्हणजे आपल्यावर ही जीवनशैली लादणारा देव नाहीये, तर आपण <laughs> जगिक गोष्टींचं अनुसरण करतोय आणि त्यातला एक भाग हा आहे की प्रत्येक गोष्टीला आपण हो म्हणतो, पण काही गोष्टींना नाही म्हणणं आपण शिकण्याची गरज आहे. लोकांना राग येईल या भीतीपोटी आपण असं करत नाही, पण जोवर तुम्हाला लोकांना प्रभावित करायचंय, तुम्ही स्वतंत्र नाही आहात. लोकांना संतुष्ट करण्यासाठी धडपडलात तर ते करणं जेव्हा थांबवाल तेव्हा लोक तुमच्याकडे पाठ फिरवतील. हो, खरं आहे, मी ते अनुभवलंय सगळंच. माझ्या बाप्तिस्म्याआधी मी ज्या चर्चमध्ये जायचे तिथे आमचा एक ग्रुप होता आणि मला वाटलं की खरंच मी त्या मित्रांना मिळवण्यासाठी इतके कठोर परिश्रम केले होते. आणि एक सांगू, मला तो गट योग्य योग्य वाटला म्हणून त्या गटात मला राहायचं होतं. बघा, चर्चमध्येही गट असतातच आणि मला योग्य गटात राहायचं होतं. डेव्हही तिथे एका पोझिशनवर होता, मी चर्च बोर्डवर होते. आम्ही आमच्या छोट्या गटासाठी सगळं काही केलं जे आम्हाला योग्य वाटलं. आणि बघा, विचित्र गोष्ट म्हणजे देवाने मला सेवेसाठी बोलवलं तेव्हा त्या सगळ्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली. मला चर्च सोडण्यास सांगण्यात आलं, कारण स्त्रिया शिकवण देऊ शकतात असं देवाला वाटत असलं तरी ते त्यांना वाटत नव्हतं. आणि आता बघा, म्हणजे 47 वर्षांपूर्वी हे झालंय, पण मी अजूनही शिकवण देते आहे. आणि ते काय करतायत हे मला माहीत नाही, पण एक प्रकारे हे मनोरंजक आहे. आपण जे करतो त्याबद्दल आपला न्याय करणारे लोक सहसा काहीही करत नसतात. <laughs> आणि निष्क्रिय असल्याने आपल्यातले दोष काढत बसण्याशिवाय त्यांना बरंच वाटत नाही. बघा, बायबल आपल्याला देवाला संतोषविणारं जीवन जग असं म्हणतंय. गलतीकरास अध्याय 1 वचन 10, मला हे वचन आवडतं. पौल म्हणतो, आता मी मनुष्याला किंवा देवाला संतोषविण्याचा प्रयत्न करीत आहे काय? तर हा एक चांगला प्रश्न आहे. मी मनुष्याला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतोय? आता तो काय म्हणतो ते ऐका, हे अद्भुत आहे. जर मी अजूनही लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करत असतो तर मी आत्ता प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रेषित नसतो. बघा, मी ज्यांना मित्र समजत होते त्यांच्या दबावाखाली येऊन सेवेसाठी देवाचं बोलावणं मी सहज नाकारू शकले असते. म्हणजे ते मला म्हणतच होते की तू चूक करतीयस आणि तू चूक करतीयस, स्त्रिया असं करत नाही, स्त्रिया ते करू शकत नाहीत, तुझं व्यक्तिमत्वच योग्य नाही. एक व्यक्ती असंही म्हणाली की तुला माहितीये तरी का तू काय करायला चाललीयस? <laughs> आमची चर्चा झाली आहे यावर आणि तुझं व्यक्तिमत्व अयोग्य आहे असं आम्हाला वाटतंय. बघा, कधी कधी आपल्या मनात देवासाठी एखादं स्वप्न असेल ना, तर प्रामाणिकपणे ते स्वतःपुरतंच ठेवलेलं बरं. कारण जर आपल्याला वाटतं की सगळेच आपल्यासाठी खुश आहेत तर ते तसं नसतं बरं का. <laughs> देव अशा लोकांना निवडतो जे लोकांना निरुपयोगी वाटतात. हे मनोरंजक नाहीये का? आणि मी एक असंभव अशी उमेदवार आहे आणि त्यांचं बरोबर होतं, नैसर्गिकरित्या माझं व्यक्तिमत्व योग्य नव्हतं. आणि बघा, माझा आवाज जरी गोड नसला तरीही देव जगभरात त्याचा स्फोट घडवतोय. जगभर माझा आवाज प्रसिद्ध आहे. आणि मी एवढंच सांगेन की कदाचित ही एक वाईट वृत्ती आहे, मला माहीत नाही, पण मला वाटतं की मी बऱ्याच बऱ्याच टीव्ही चॅनल्सवर आज आहे, म्हणून मला आशा आहे की ज्या लोकांनी माझा न्याय केला ते आज मला न डावलता त्यांचा टीव्ही पाहूच शकत नाहीत. मला चर्च सोड असं सांगण्यात आलं कारण मी पवित्र आत्म्याने भरले होते. वा. योहान अध्याय 12 वचन 42 आणि 43. आता ऐका, तरीही वरिष्ठ अधिकाऱ्यातील पुष्कळांनी येशूवर विश्वास ठेवला, पण आपणास सभास्थानाच्या बाहेर घालवू नये, पण आपणास सभास्थानाच्या बाहेर घालवू नये म्हणून परुषांमुळे त्यांनी हे पत्करले नाही, त्यांनी हे पत्करले नाही. वा. <laughs> म्हणून त्यांनी या गटातून काढून टाकण्याच्या भीतीने येशूशी संबंध सोडले. आणि एक सांगू का, आपण गटाचा भाग नसलो ना तरीही आपण जगू शकतो आहो. खरं तर येशूच्या जवळ राहणं ही सर्वोत्तम अशी गोष्ट आहे. म्हणून इथे पौल म्हणतो की मी लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करत असतो तर मी प्रेषित नसतो, आणि जर मी मी देखील माझ्या मित्रांना निवडलं असतं तर सेवा कार्याचं माझं पाचारण मी गमावलं असतं आणि लोकांना मदत करण्यासाठी मी त्या अद्भुत गोष्टी गमावल्या असत्या. आणि हे सोपं नसतं. आपल्या मित्रांना, आपल्या परिवाराला गमावणं सोपं नसतं. तुम्ही असा विचार करू नका की देवाचं काम करण्यासाठी सैतान तुमच्यासाठी फुलांचा गालिचा अंथरेल. आणि सैतान वापरत असलेल्या सगळ्यात मोठ्या शस्त्रांपैकी एक शस्त्र म्हणजे लोक काय म्हणतील आणि काय विचार करतील ही भीती. बायबल म्हणतं की आपण मनुष्याला नाही तर देवाला संतोषविण्यासाठी जगायला हवं. जर तुम्ही माणसांना खुश कराल तर देवाला खुश नाही करू शकणार तुम्ही, आणि आपण देवाला निवडायला हवंय. आमेन. आता बघा हेतू, बघा आपण काय करतो यात देवाला रुची नाही, पण का करतो यात जरूर रुची असते देवाला. देव लोकांशी दयाळूपणे का वागतो याचं कारण म्हणजे तो कायच्या मागचं का पाहत असतो. देवाने माझ्यासारख्या स्त्रीला का बरं निवडलं? प्रामाणिकपणे हे करण्यासाठी मी पात्र नव्हते, आताही मी नाहीये. म्हणजे मी बघा, मी बारावीपर्यंतच शिकले आणि आता मला कितीतरी पदव्या मिळाल्यात, कारण त्या मानद पदव्या आहेत. पण मला कॉलेजला जायचं होतं, मला कॉलेजमध्ये शिकायचं होतं. माझ्या शिक्षकांची इच्छा होती की मी पत्रकारितेच्या शिष्यवृत्तीसाठी प्रयत्न करावा, कारण त्यांनी ओळखलं की मी लिखाण करायचे. मला पत्रकारितेसाठी जाण्याची संधी नाही मिळाली, पण मी जवळजवळ 150 पुस्तकं लिहिली आहेत. अहो, जगभरात माझी 70 दशलक्ष पुस्तकं विकली गेली आहेत आणि वितरित केली गेली आहेत. आणि म्हणून एक स्त्री हे म्हणाली की हे अद्भुत आहे, तू अगदी बरोबर आहेस. म्हणजे मी संदेश लिहिण्यावर किंवा सार्वजनिक भाषेचा काही वर्ग घेतला नाही, कोणत्याही प्रकारचं व्यावसायिक प्रशिक्षण मी घेतलेलं नाही, मी कुठल्याही सेमिनारमध्ये गेलेले नाही. पण बघा, देवाने असं काही पाहिलं जे लोकांना दिसलंच नव्हतं. त्याने कायच्या मागचा का पाहिला. मला समजलं की लोक त्यावेळी माझ्या वर्तनाकडे पाहत होते. माझ्यात वाईटपणा होता असं नाही, पण कठोरपणा तर होताच होता. पण देवाला माहीत होतं की मी का अशी आहे. त्याला माहीत होतं की मला त्याची सेवा करायला आवडेल. त्याने मला भविष्यासाठी योजलं, त्याने भविष्यातल्या मला पाहिलं आणि तो तुम्हालाही असंच पाहत असतो. आमेन.
मला तुम्हाला काही सांगायचंय, देव कुणालाही बदलू शकतो जर त्यांची इच्छा असेल, कोणालाही. हेतू, आपण हे का करतो याबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहा. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला काही करायला सांगते तेव्हा भावनेच्या भरात हो म्हणू नका. त्यांना सांगा की मी माझं वेळापत्रक तपासते आणि उद्या कळवते. आणि मग प्रत्यक्षात ते का करायचंय याचा विचार करा. आणि बघा, एखाद्याने हे असं मला म्हणणं खूप सोपं आहे की देवाने आम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्या सभेत मुख्य वक्ता असावात, आणि त्यामुळे मी थक्क व्हायचे, कारण मला वाटायचं की जर देवाने त्यांना सांगितलं तर मला वाटतं मी ते करायला हवं. आणि मग नंतर मी विचार करायचे, पण देवाने मला नाही सांगितलं, त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल पण मला नाही सांगितलं. आणि म्हणून मी वेळ काढून घरी जायचे आणि देवाची इच्छा आहे की नाही ते शोधायचे, कारण मी बऱ्याच लोकांसाठी खूप काही करायचे, आत्ताही करते. कारण बघा, जॉयस मायर सेवा कार्य कार्यान्वित ठेवण्यासाठी मला अजूनही आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आम्हाला लोकांना मदत करायची आहे, पण तुम्ही फक्त इतकंच करू शकता. आणि बघा, ज्याला हो ऐकण्याची सवय असते त्यांना नाही ऐकणं आवडत नाही. पण जर लोक, आत्ता तुम्ही हे ऐकायला हवं, जर लोक खरंच तुमच्यावर प्रेम करत असतील, जर ते खरे मित्र असतील, तर तुम्ही त्यांना नाही तर देवाला अनुसरावं अशी त्यांची इच्छा असावी. असे काही प्रसंग मला माहिती आहेत जिथे मी लोकांना काही करण्यास सांगितलं आणि ते म्हणाले की सॉरी, पण मला नाही म्हणावं लागेल, मला नाही वाटत की देवाची इच्छा आहे मी हे करावं. आणि मी म्हटलं की छान आहे, तुम्ही देवाचं अनुसरण करावं अशी माझी इच्छा आहे. जर आपण खरंच लोकांवर प्रीती करतो त्यांनी देवाचंच अनुसरण करावं, आपलं नाही. आपल्याला जे हवंय ते देवाला नको असेल तर? आमेन. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे करण्यासाठी लोकांवर दबाव टाकू नका, त्यांना जे करायचे ते करू द्या. त्यांना देवाकडून ऐकण्यासाठी प्रोत्साहित करा तुम्ही.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.